शेती म्हणजे आज पंचवीस लाख रुपये एकर आहे, पन्नास लाखाची शेती आहे आपली, तर आपल्याला पाच लाख खर्च जाऊन आपल्याला चाळीस लाख शेतीने दिली.
हा. हो हो.
मग शेती तुम्हाला एखादी शेतीची किंमत देऊ शकते.
बाबा prabhakar kakade असे शेतकरी आहेत की त्यांनी आतापर्यंत एकदाही टोमॅटोमध्ये त्यांना लॉस झाला नाही. झालाय का लॉस?
नाही, मला एकोणीसशे ऐंशी पासून टमाटा मी लावतो, तेव्हापासून मला एकदा सुद्धा टमाट्यामध्ये मी लॉस झालेलो नाही.
हा
आपला मुलगा, लहाना मुलगा आपला नोकरीला होता पोखरामध्ये, अठरा हजार रुपये त्याला पगार होता, अकोटले होता.
हा हा हा
तर त्या त्याला आपण घरी आणलं, कारण अठरा हजार गुन्हेला जरी केलं बारा तरी आपण इथं चाळीस लाखाचा टोमॅटो विकला.
हो. हा हा बरोबर
मग आपल्याला इथं शेतीमध्ये किती पगार पडू राहिला मुलाले?
बरोबर. चाळीस लाख रुपये पॅकेज येते तिघा बापले दोघा बापले खायला.
हा पॅकेज. हा, आणि तुम्ही म्हणता शेती पुरत नाही, लोक म्हणता शेती पुरत नाही.
हा हा
तर एकोणीसशे ऐंशी पासून मी टोमॅटो हे पीक घेतो आणि आजपर्यंत माझ्या शेतामध्ये टोमॅटोच पीक असतं.
हम्म हा
पूर्ण शेत पावसाळ्यामध्ये बुडतं नदीकाठी.
हा हा
मग बाजार भाव आला पाहिजे. तर आम्ही मार्चमध्ये लागवड करून एका एकरामधून दोन हजार कॅरेट, म्हणजे दोन एकरामध्ये चार हजार कॅरेट आम्ही हमखास काढतो.
हा हम्म बर. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मी सध्या बोरगाव काकडे, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा येथील prabhakar kakade यांच्या शेतामध्ये आहे. दोनच एकर शेती आहे. दोन एकर शेती असताना ती पण अर्धा हंगाम जो असतो बरसातीचा, पावसाळ्याचा, तर पैनगंगेच्या नदीपात्रामध्ये सगळं पाणी जातं. त्याच्यामुळे सहा महिने शेतीच करता येत नाहीत. उरले फक्त सहा महिने. त्या सहा महिन्यामध्ये ते कधी बारा लाख, कधी अठरा लाख, कधी पंचेचाळीस लाखापर्यंत उत्पन्न घेतात आणि टोमॅटोची शेती करतात. तर ते tomatoguru आहेत खऱ्या अर्थानं. तर त्यांच्याकडनं आपण टोमॅटोचं संपूर्ण लागवड तंत्रज्ञान आणि त्यांची यशोगाथा जाणून घेणार आहोत. काका, तुमच्या चर्चेमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
मला सांगा की तुम्ही या व्यवसायाकडं नेमकी कशी पार्श्वभूमी सांगा थोडक्यात, आणि कसे आले की बाबा आपण टोमॅटो लावले पाहिजे.
मी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये शाळा सोडली.
हा
गरिबाची ग वडिलाची गरिबी होती आणि मग हळूहळू आता काय करावं, आता आठ आठवा सहा वर्ग शिकल्यामुळं कुठं काही नोकरी नव्हती.
हा हम्म.
मग मी काय केलं, थोडा थोडा शेतीमध्ये आलो आणि टोमॅटोचं पीक करायला गेलो.
हा.
मग त्याच्यामध्ये मला नॉलेजच चाललं.
हा.
मग मी असं हळूहळू हळू वाढत वाढत गेलो. तर एकोणीसशे ऐंशीपासून मी टोमॅटो हे पीक घेतो आणि आजपर्यंत माझ्या शेतामध्ये टोमॅटोच पीक असतं कंटिन्यू दरवर्षी.
हम्म. हा. कंटिन्यू दरवर्षी. तर मग मी सुरुवातीला सांगितलं की बा सहा महिने पाऊस म्हणजे पैनगंगा नदीचं पाणी तुमच्या पात्रात असते, पूर्ण शेत बुडलेलं असतं.
हा हा पूर्ण शेत पावसाळ्यामध्ये बुडतं नदीकाठी.
हा
तर आम्ही काय करतो, मार्चमध्ये लागवड करतो.
हा.
मी काय केलं, जानेवारीमध्ये सुरुवात केली, फेब्रुवारी केली, मार्च केली.
हा.
तर बाजारभाव कमी जास्त होत असल्यामुळं मग आता आपण असा हंगाम निवडला की उशिरा लागवड करायची आणि मग बाजारभाव आला पाहिजे.
हा. हा. हा.
तर आम्ही मार्चमध्ये लागवड करून एका एकरामधून दोन हजार कॅरेट, म्हणजे दोन एकरामध्ये चार हजार कॅरेट आम्ही हमखास काढतो.
हा. हम्म. बर. आपण एक म्हण ऐकतो की बा शेतात काय पिकतं यापेक्षा बाजारात काय विकतं हे ज्याला कळतं तोच शेतकरी त्या ठिकाणी सुखी होऊ शकतो.
हा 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 हा
बरोबर. आता तुम्ही मागाशी बोलताना म्हणत होते की बा सोयाबीनमध्ये चहा पाणी पण होत नाही, बरोबर आहे की नाही?
हम्म. आता दोन एकर सोयाबीन पेरल्यानंतर किती पैसे उरायले.
हा
आता आम्ही मागच्या वर्षी काय झालं, Tomato झाल्यानंतर दोन एकर सोयाबीन पेरली, पूर नाही गेला म्हणून ती सोयाबीन आली.
हा अच्छा हा
ती बाजारात विकायला नेल्यानंतर तिची सत्याहत्तर हजार रुपये आम्हाला आले.
सत्याहत्तर हजार. हा
चाळीस हजार रुपये त्याचा खर्च झाला.
हा
मग सोयाबीन पेरल्यानंतर ते कसं काय भागल दोन एकरात?
हा हा विदर्भ मराठवाड्यामध्ये सोयाबीन हे शेतकऱ्यांचं प्रमुख पीक आहे आणि आत्महत्येचं प्रमाण खूप जास्त आहे, परंतु तुमचं प्रमुख पीक नाही, तुम्ही बेवड करण्यासाठी सोयाबीन लावलेली.
हा हा हं. हा, बेवड करण्यासाठी आम्ही पेरलेली होती आणि पूर गेला तर वाहून जाईल बा.
हा वाहून जाईल, आलं तर ये, गेलं तर जाय, अशी पद्धत.
हा हा आता आम्ही यावर्षी काय केलं, सोयाबीनच्या ऐवजी वालाचं पीक केलं.
हा
वालाचं पीक पर्याय म्हणून आम्ही काय केलं, वालाचं पीक केलं तर वाला आमचा आम्ही सहा लाखाचा वाल विकला.
अरे वा.
हा, सहा लाखामधून दोन लाख खर्च जरी झाला तरी आम्हाला निव्वळ नफा चार लाख रुपये राहिला.
हा बरोबर. तुम्ही आता जवळपास चाळीस पंचेचाळीस वर्षाचा अनुभव आहे तुमचा, तर आता वातावरण खूप बदलत चाललंय, तुम्ही खूप बदललेलं वातावरण आता टोमॅटोची शेती करत असताना बघत असाल, तर मग आता एकंदर आपल्याला या परिस्थितीमध्ये हा लागवड जर करायची असेल तर हवामान कसं असावं?
हा. हो हो. हा. हा. हवामान आता आपल्या हाती नसतं.
हा
हवामान हे जागतिक तापमान वाढ झाली तर हे आपल्याला बदलता येत नाही.
हा बरोबर.
निसर्ग आपल्याला काही कमी जास्त करता येणार नाही.
हा
त्याला मात देऊन आपण कशी शेती करायची तर हे आपल्याला करणं पडणार आहे.
हो नाही नाही ते तर आलं समजा.
हां. हं.
एक टोमॅटोचा जसं आपण म्हणतो उन्हाळ्यात आंबा येतो, बरोबर आहे.
हं. हं. हां. हां.
मग तसं वेगवेगळं सोयाबीन बरसातीत येते, तूर हे तूर कापूस हे बारमाही पीक आहे.
हां. हां.
तशा पद्धतीने टोमॅटोचा नैसर्गिक कालावधी कुठला की बा त्याचा?
नैसर्गिक नैसर्गिक कालावधी टोमॅटोचा हिवाळ्यामध्ये Tomato चांगला येतो, पण Tomato हे वर्षभर निघणार पीक आहे.
हा हा
पण मग काय होतं, सीजन सोडून गेल्यानंतर रिक्षी असतं, म्हणजे खर्च जादा करणं पडतो, बाजारभाव जादा भेटतो.
हा हो बरोबर.
नाही तर वर टमाटा हे वर्षभर निघणार पीक आहे, वर्षभर बाजारामध्ये आपल्याला टमाटा मिळतो.
हा हा बर.
हां.
सुरुवातीला मी जसं सांगितलं होतं की बाबा prabhakar kakade असे शेतकरी आहेत की त्यांनी आतापर्यंत एकदाही टोमॅटोमध्ये त्यांना लॉस झाला नाही.
हं. हं.
झालाय का लॉस?
नाही, मला एकोणीसशे ऐंशी पासून टमाटा मी लावतो, तेव्हापासून मला एकदा सुद्धा टमाट्यामध्ये मी लॉस झालेलो नाही.
हा एकदाही तुम्ही लॉस झाले नाही टोमॅटोमध्ये, तर तुमच्या यशाचं गमक काय?
नाही.
कारण अनेक शेतकरी आपण बघतो की बा टोमॅटोला एक रुपया किलो नाही कोणी घेत घेत नाही.
हं.
टोमॅटोचे गंजच्या गंज त्या बाजार समितीमध्ये, रोडवर, ते आराशीमध्ये मारतात आणि शेतकरी अक्षरशः धाय मोकलून रडताना दिसतात किंवा उत्पादन खर्च म्हणजे जायचं भाडा सुद्धा वसूल होत नाहीये.
हं. हां. हां.
आपण मुळशी पॅटर्न चित्रपट बघितला तर मग तशी परिस्थिती आहे तर मग हम्म
हां. त्याचं कारण काय, आता आपण एका एकरामध्ये पाचशे कॅरेट काढले आणि पाचशे कॅरेट काढून जर ते शंभर रुपये कॅरेटनं गेले तर आपल्याला किती रुपये मिळणार आहे?
हा हा
पन्नास हजार.
हो
आपण एका एकरामधून दोन हजार कॅरेट काढले तर शंभर रुपये कॅरेटनं आपल्याला दोन लाख मिळणार आहे.
हम्म हो
मग आपला एक लाख जरी खर्च असला तरी आपण नफ्यातच राहणार आहे.
बरोबर.
म्हणजे शेती कशी असते, शेती रुमाल टाकून इकडे तिकडे हिंडायची नसती.
हा
शेतीमध्ये एकरी आपण उत्पादन किती घेतो त्याच्यावर अवलंबून असते शेती.
हा बरोबर.
हा, तो
तुम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन इथंच
शेती अशी आहे, आता तुम्ही कंपनीत नोकरी करायला गेले तर तुम्हाला नोकरी करावंच लागेल.
हां हां करावंच लागेल.
तसं शेती जर तुम्ही जीव लावून केली तर शेती घाट्यात जो माणूस म्हणाल त्याला माझ्याकडे आणा, मी त्याला सांगतो शेती कशी घाट्यात आहे.
हो हां बरोबर. हां हां हां. त्याच्यानंतर हां
आता आपला मुलगा, लहाना मुलगा आपला नोकरीला होता पोखरामध्ये, अठरा हजार रुपये त्याला पगार होता, अकोटले होता.
हां हां
तर त्या त्याला आपण घरी आणलं, कारण अठरा हजार गुन्हेला जरी केलं बारा तरी आपण इथं चाळीस लाखाचा टोमॅटो विकला.
हो हां हां बरोबर
मग आपल्याला इथं शेतीमध्ये किती पगार पडू राहिला मुलाले?
बरोबर. चाळीस लाख रुपये पॅकेज येते तिघा बापल्या दोघा बापल्या घ्यायला.
हा पॅकेज. हा, आणि तुम्ही म्हणता शेती पुरत नाही, लोक म्हणता शेती पुरत नाही, तुम्ही करत नाही म्हणून.
हां हां हां. कधी कधी मिळाला तुम्हाला चाळीस लाखाचा भाव? म्हणजे कधी झाले?
आता तिसरं वर्ष आहे.
आता दोन एकर क्षेत्र आहे समजा
हा, दोन हजार तेवीस मध्ये.
दोन हजार तेवीस मध्ये चाळीस लाख रुपये झाले.
हा हा पंचेचाळीस लाख रुपये झाले, पाच लाख रुपये खर्च गेला.
बरं. आपला आधीचा जो विषय झाला होता नियोजनाचा की बाबा टायमिंग, टायमिंग सगळ्यात महत्वाचं आहे, बरोबर.
हा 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 हं.
तर मग तुम्ही वर्षामध्ये केव्हा लागवड करता, कोणत्या तारखेला लागवड करता आणि तुमचा टोमॅटो कधी येतो का तोडणीला?
हं. आता वर्षामध्ये म्हणजे काय, आमचं शेत सहा महिने तर ते टोमॅटो लावू शकत नाही.
बरोबर.
टोमॅटो वर्षभर आपण घेऊ शकतो, पण आपल्या शेतामध्ये येऊ शकत नाही.
हां बरोबर.
तर आपण टोमॅटो जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तीन महिन्यामध्ये काय करतो, बाजाराचा अंदाज पाहून ही तारीख मागं पुढं करतो लागवडीची.
हां हां बरोबर. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च याच्यामध्ये.
हा हा
मग तुमची सरासरी कधी येतात टोमॅटो तोडायला?
आता आपण मार्चमध्ये लावले तर ते मे मध्ये मे मध्ये येतात.
हां हो हो.
आता आपण आता ही ही लागवड आपण पाच मार्चला केली, आता हे आपले पाच मेले पिकणार.
एप्रिलमध्ये लावले, जूनमध्ये येतात. हां बरं. आता हा व्हिडिओ अनेक शेतकरी आपले बघतायत, मराठवाड्यात, विदर्भ आणि खानदेश यातला मोठा आपला शेतकरी वर्ग आहे.
हम्म हम्म हम्म
तर त्या शेतकऱ्यांना जर आता पुढे लागवड करायची असली तर त्यांनी जूनमध्ये, जुलैमध्ये, मे मध्ये ती कधी लागवड करावी म्हणजे त्यांचा जेणेकरून पैसा करता येईल त्यांना?
हा आता या टोमॅटोमध्ये अशी भांगडी, आता आपल्या विदर्भामध्ये आपल्या विदर्भामध्ये आता आज एकवीस मार्च आहे, आता इथून पुढे आपण विदर्भामध्ये लागवड करू शकत नाही.
हम्म हां हो खूप तापमान असतं.
खूप तापमान आहे आपल्याकडं. आता आपल्याकडे पंधरा मेले लागवड करायला चालते विदर्भामध्ये, आणि नाशिक, जुन्नर, नारायणगाव त्या भागामध्ये एप्रिलमध्ये लागवड लागवडीला माल येतो.
अच्छा. हां अच्छा.
आता आपापला एरिया पाहून, आपापलं तापमान पाहून हे स्वतः ठरवायचं.
हां तापमान तापमान हां बरोबर.
हां,
आणि एकंदर तुम्ही कुठकुठल्या जाती वापरता?
आता आपण इतक्या वर्षामध्ये पूर्ण जाती वापरल्या सिजंटाच्या, अभिनव, अविनाश टू, सर्व काही.
हां हां
आता सध्या आपण ही नवीन जी जात आली चार वर्षापासून, ही बासष्ट बेचाळीस आता आपण वापरू राहिलो सिजंटाची.
हां हां कोणाची? सिंजेंटाचीच आहे? अच्छा.
हां,
मग शेतकऱ्यांना दोन चार जाती सांगा ना की या जाती आपण वापरू शकतो.
आता आपल्या भागामध्ये एक विरांग नावाची जाते, एक अथर्व आहे सेमिनसची, पण ही बासष्ट बेचाळीस जी सिजंटाची आहे तर ही आपलं तापमान, आपल्या विदर्भाचं तापमान सहनशील करणारी जाते.
हम्म. हां हां अच्छा. हां अच्छा.
हां,
त्यानंतर रोप रोप तयार करत असताना, बीज प्रक्रिया करत असताना काय काळजी घेतली पाहिजे?
आता रोपं आम्ही स्वतःच्या घरी तयार करतो आमचं.
अच्छा.
हां,
तुम्ही व्हरायटीचे बियाणं आणून नर्सरीवाल्याला देत नाही का?
बियाणं आणून नाही, नर्सरीवाल्याला देत नाही आम्ही, आम्ही स्वतःच्या घरा घरावर तयार करतो ते सलापवर.
हां, बरं बरं. मग
आणि लावायच्या अगोदर त्याची रोपाची डिंचिंग करतो रोपाची, आणि लागवड झाल्यानंतर त्याच्या त्याला तीन आळवण्या करतो, डिंचिंग समजा त्याला म्हणतात.
हां हां बरं. त्याच्यानंतर आपण वर्षभरामध्ये किती सीझन घेऊ शकतो? आणि त्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचं आहे की अनेक लोक टप्पे ना टप्पे टाकतात, बरोबर आहे की नाही?
हा हा हा
की बारोमाही Tomato त्यांच्याकडे असतो, तर मग ते टप्पे टाकणं ते परवडतं का?
हा शंभर टक्के परवडतं. ज्याच्याकडे शेती बारा महिने आहे, बारा महिने समजा तिथं पुराचा धोका नाही, पावसाचा धोका नाही, रस्ता बारा महिने शेताला आहे, तर तो शेतकरी बारा महिने सुद्धा Tomato घेऊ शकतो हंगामानुसार.
हां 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 बरोबर, हंगामानुसार.
मे, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, जानेवारी, फेब्रुवारी.
हां हां
पण आपण आपल्या शेतामध्ये का घेऊ शकत नाही? तर आपलं शेत पुरा खालचं असल्यामुळे आपण घेऊ शकत नाही.
बरं. त्याच्यानंतर लागवडीसाठी आपल्याला जमीन कशा पद्धतीची पाहिजे टोमॅटोला?
Tomato हा टोमॅटोच्या लागवडीमध्ये कसं असतं, तीन हंगाम असतात.
हलकी, मध्यम, भारी? हां
उन्हाळी हंगामामध्ये आपल्याला जमीन काळीची भारी, पावसाळी हंगामासाठी आपल्याला निचऱ्याची हलकी जमीन चालते, पण पाऊस असं पाणी साचणार नाही अशी जमीन पावसाळ्यासाठी चालते.
हां हां हलकी. हां बरोबर,
हां, आणि हिवाळ्यासाठी कोणती मीडियम कोणती बी जमीन चालते.
कोणतीही चालते, फक्त उन्हाळ्यात जर लागवड करायची तर भारी जमिनीची शिफारस.
हां, उन्हाळ्यासाठी भारी, पावसाळ्यासाठी हलकी आणि निचरा होणारी, आणि हिवाळी हंगामासाठी कोणती बी चालते.
बरोबर बरं. मग आता इतक्या तापमानामध्ये तुम्ही लावल्या, आजचं तापमान काय?
आजचं तापमान आता आपल्याकडं पस्तीस दिवस, हां हां पस्तीस दिवस राहिले.
पस्तीस पस्तीस आहे. आता पुढच्या महिन्यात ते तापमान भर बेचाळीस वर जायची शक्यता आहे.
हो, जातेच ना,
मग एवढ्या तापमानामध्ये तुम्ही कसं जमवताय?
इथे जम जमते ते.
काय काय रिस्क आहे? भुरी वगैरे कोणकोणते रोग येतात?
रिक्स म्हणजे काय, रोग त्याच्यावर पूर्ण करपा, भुरी, डावणी सर्व रोग येतात.
हां
त्याचा आपण जसं अंदाज पाहून आपण कसं त्याचं दररोज निरीक्षण करतो.
हां हां
आता याच्यावर नागाडी आली का भुरी आली तर त्या पाहून आपण त्याच्यावर फवारणी करायची.
हां मला थोडक्यात सांगा याच्यावर कोणकोणते रोग येतात?
याच्यावर डावणी येते, भुरी येते, करपा येतो.
हां, हे तीन प्र महत्वाचे रोग.
हा,
त्याच्यानंतर कोणत्या प्रकारची आळी येते याच्यावर? कीटक?
याच्यावर ते एक तुटा आळी येते, बाकी आपली दुसरी नागाळी येते, आपली आळी सुद्धा येते साधी.
हां, नागाळी येते. अजून? बरं बरं.
हां,
मग त्याचं व्यवस्थापन वगैरे?
व्यवस्थापन आपल्याला आता समजा कोणची आळी आली, कोणची फवारणी करायची.
हां
आता कोराजानी आपलं आपलं भरपूर बाजारामध्ये मालिकुल आहेत.
हां हां हो हो हो
आता नवीन नवीन वायगो आलं, हां, आता शेमोडीस आलं.
हो हो.
हां,
तर रासायनिक खतं तुम्ही बेसल डोस काय टाकता बरं बेडमध्ये आधी?
आता बेसल डोसा आम्ही हां हां
रोप, आता रोप आहे आपलं, रोप लागवड करायच्या आधी रोप लागवड करत असताना, प्लांटेशन करत असताना तर ते ठीक आहे समजा की ते आपण बीज प्रक्रिया करतो, ते रोप बुडून लावतो.
हां हो हां
पण मग आता हे बेड तयार केले तुम्ही, बेडमध्ये बेसल डोस काय भरता नेमका?
आता बेसल डोसा आपण याच्यामध्ये काय केलं, दोन दहा सव्वीस सव्वीस एकरी, दोन सुपर फॉस्फेट एकरी, आणि निंबोळी पेंड एक क्विंटल, आणि कालाकीट म्हणून मॅक्रोन्यूट्रन मिक्सचर येतं ते पन्नास किलो, असा आपण बेसल डोस त्याला भरलेला आहे.
हां, एकरी. हां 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 हो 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 हां, असं मिक्स बेसल डोस भरलेला आहे.
हां हां भरलेला आहे.
मग तो बेसल डोस भरल्यानंतर आता जवळपास तीन महिन्याचं पीक आहे नाही?
हं.
तीन तीन चार चार पाच महिने.
नाही ते चार पाच महिने चालतं. हां,
तर मग अ, खत व्यवस्थापन किती करावं लागतं? आता तुम्ही बेसल डोस टाकला, नंतर पुढं?
आता खत व्यवस्थापन याला असं करणं लागतं.
हां
आता आपण एखादी म्हैस घेतली, दहा लिटर दूध काढायचं, मग दहा लिटर दूध काढला तर तेवढी तिला ढेप द्यावं लागते.
हां बरोबर आहे. हो हो
तसं याच्यापासून आपल्याला टोमॅटो किती घ्यायचे एका झाडापासून, तर तेवढं ते अन्नद्रव्य त्याला द्यावं लागतं.
हां बरोबर आहे.
म्हणजे सुरुवातीपासून एकोणीस एकोणीस, बारा एकसष्ट, तेरा चाळीस तेरा, झिरो बावन्न चौतीस, पोटॅशियम शोनाईट, म्हणजे त्याची टेप पाहून.
हो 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 हां हां बरं. अं, पाणी आहे का तुम्हाला मुबलक सध्या?
पाणी भरपूर आहे आमच्याकडे.
भरपूर आहे ना?
हां
आता तुम्ही पैनगंगेच्या काठावर म्हटल्यावर.
हां पाणी भरपूर आहे. आपण यावर्षी काय केलं, सिंगल लॅटरल होती आपली मागच्या वर्षी, यावर्षी आपण डबल लॅटरल टाकली, कारण आपल्याला टेम्परेचर जास्त राहणार असे तज्ज्ञ लोक सांगू राहिले.
हां हां डबल टाकली म्हणून. बरोबर.
मग आपण ते मोबाईलचा अंदाज पाहून अजून अजून काळजी घेतली आपण की दोन लॅटरल टाकून ठेवल्या, म्हणजे दोन्ही साईडनं त्याला पाणी मिळेल.
आधीच काळजी घेतली आपण. बरोबर. अरे वा. बर. अं, पाणी व्यवस्थापन कसं करावं लागतं? आता ठीक आहे, समजा आता उन्हाळा आहे, अं, मग अशा उन्हामध्ये अं, पाणी व्यवस्थापन तुम्ही दिवसातनं कसं करता?
आता पाणी व्यवस्थापन लागवडीपासून जर म्हणलं तर लागवड झाल्यानंतर जवळ झाडं लहान असतात तेवढं त्याला मोजून मापून पाणी द्यायला लागतं.
हां हां
आपण लहान बाळ असलं त्याला जास्त पाणी पाजू शकत नाही, तसं त्याला जा लहान झाड आहे तेव्हा त्याला मोजून मापून पाणी द्यायला लागतं.
हां बरोबर. हां हां
जसं जसं झाड मोठं होईल त्याची भूक वाढन आणि टेम्परेचर वाढन, तसं तसं पुढं मग ते पाणी वाढवत चालायला लागतं.
हां. मग एकंदर आता स सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत झाडांना आधार देणे या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, तर टोटल तुमचा खर्च किती होतो खतापासून सगळा सगळा तुमचा रोजगार?
हां, आता आमचा टोटल खर्च आमचा टोटल खर्च दोन एकरामध्ये तीन लाख रुपये खर्च येतो आम्हाला.
अच्छा.
हां, तीन लाख रुपये खर्च केल्याशिवाय टोमॅटो येत नाही.
हां. अच्छा.
हां,
सगळा वाहतुकीचा सगळा पकडता तुम्ही याच्यामध्ये?
नाही, वाहतुकीचा नाही.
वाहतुकीचा वेगळा.
हां
आता मला मगाशी सांगितलं ते दोन हजार तेवीस मध्ये चाळीस लाखापर्यंत गेले.
हां,
मग चाळीस हा तुमचा सगळ्यात हायेस्ट आकडा का?
पंचेचाळीस हा शेवटचा आकडा.
हां. आपण दादाशी आम्ही चर्चा करत होतो ते यूट्यूबला अनेक आपण थंबनेल वगैरे बघतो, अनेक गोष्टी बघतो की त्या खूप चकाकणाऱ्या असतात, पण दिसतं तसं नसतं.
हं. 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 हां. हं. नाही.
पण तुम्हाला काय सांगायचं आहे की चाळीस लाख रुपये तुम्हाला एक वर्षात पंचेचाळीस वर्षामध्ये आलेले आहेत.
हो.
तर भैया म्हणत होते की तो पी एफच आहे तुमचा, सेवानिवृत्ती.
हां हां, आपल्या शेतीचीच किंमत आली.
तर
शेती म्हणजे आज पंचवीस लाख रुपये एकर आहे, पन्नास लाखाची शेती आहे आपली, तर आपल्याला पाच लाख खर्च जाऊन आपल्याला चाळीस लाख शेतीने दिली.
हां हो हो
मग शेती तुम्हाला एखादी शेतीची किंमत देऊ शकते.
बरोबर.
आपण शेती विकली का?
नाही,
शेती विकायच्या इतके पैसे आपल्याला दिले, शेतीने दिले.
शेतीने दिली. बरोबर. मेहनत महत्वाची, मेहनत आणि टायमिंग मेन.
हां, शेती आपली कायमच आहे ना. आता आपल्या बापदाद्यांनी शेती ठेवली आपल्याला, कशा करता ठेवली की तुम्ही काहीतरी त्याच्यावर करा.
हां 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 हो
आता तुम्ही सोयाबीन पेरसान, चार पोते सोयाबीन होऊ राहिली, तुम्हाला उत्पादन खर्च निघत नाही, मग तुम्ही आत्महत्या करू राहिले.
हो हो
आणि आपण शेतीचं काय करू राहिलो, पराडे काढून त्याच्यावर गाळ भरून सोयाबीन पेरू राहिलो.
हो नाही पुरू राहिली.
आपल्याला शेती पुरू राहिली का? तर आपण त्याच्यामध्ये शेत पहिले कसं होतं आपल्या जुन्या काळामध्ये चौथा हिस्सा शेती आपण पडीत ठेवली होती शेतकऱ्यांना.
हां बरोबर. हां
कशासाठी की ढोरं वासर त्याच्यावर चारायचे, ते शेणखत मिळेल.
हो हम्म.
आपण जमिनीचा ह्यो पी एच कमी करून टाकला, जमीन आपण खराब करून टाकली.
हां हो हो
म्हणजे जमीन जेवढं लागतं तेवढं आपण देऊन नाही राहिलो तिले, तिच्याकडून नुसतं घेऊन राहिलो, म्हणून ती उत्पादन आपल्याला देऊन नाही राहिली.
बरोबर. घेऊन राहिलो, देऊन नाही राहिली.
हां, आपण त्याच्यामध्ये शेणखत टाकून नाही राहिलो.
म्हणजे चुकीचं नियोजन चाललं ना पुन्हा.
हां, आपलं सोयाबीनचं कुट आपलं सोयाबीनचं कुटार, मुंगाचं कुटार हे बंद अकोल्याला चाललं, तिच्याकडून घेऊन राहिलो, तिले देऊन नाही राहिलो काही.
या सोयाबीनमध्ये काहीच पडलेलं नाहीये. हो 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 देऊन नाही राहिलो, बरोबर.
हां, आम्ही काय करतो, सहा महिने जमीन पडीत राहिली का नाही, त्याच्यामध्ये गवत उगतं, मग जमीन आणखीन ती आराम खाते ना, हां, मग ती जास्त पिकते आणखीन.
हा बरोबर आहे, बरोबर बरोबर. अं, त्यांनी नियोजन कसं करता? आता मल्चिंग तर दिसतीच आहे
मल्चिंग मधातलं त्याच्यात आपण मजुरांना काढून घेतो.
मजुरांकडून.
हां, मल्चिंग असल्यामुळं वर काही उतरून उगायचं का
आता हे वाढत्या उन्हामुळं फुलगळ वगैरेचा धोका.
नाही, फुलगळ तर होणारच, फुलगळ होते थोडे, पण आता त्याला आता फवारणीमधून काळजी घ्यायची, पाणी येळसेळवर द्यायचं, न्यूट्रिशन खालून खताचं द्यायचं.
हा मग तेव्हा काय काळजी घेता? हा हा हा
आता आपल्या पाठीला भाकरी बांधून जमणार नाही, पोटात घातले घालावं लागेल, तसं याला आता वरून फवारणी मारून जमणार नाही, याला खालून द्यावं लागेल.
बरोबर. हो हा बरोबर.
हां हां, सर्व काही जे लागेल त्याला ते खालून द्यावं लागतं.
फुलगळ होऊ नये म्हणून. हा हा
निसर्गाच्या नियमाने ते फुलगळ नाही होत, त्याला जर पुरं दिलं खायला तर ते फुल नाही घालत.
बरोबर आहे.
हां, कॅल्शियम बोरान असं जर हां येळवर दिलं त्याला वरून मारायची काही गरज नाही.
अगदी महत्वाचं बोलताय तुम्ही. हा हा जखम मांडीला आणि पट्टी शेंडीला असं नको व्हायला.
हां, आता भाकरी पाटील बांधल्या, पोट वर आहे किंवा पोटाला बांधल्या वरून, नाही ना ते ते खावाच लागेल ना.
बरोबर. तरी फायदा नाही. बरोबर आहे.
हां, उत्पादन घ्यायचं त्याला तिथं खर्च करावा लागेल.
शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही आपल्या? काय विदर्भ मराठवाड्यातला शेतकरी मोठ्या प्रमाणात बघतो आहे, नवीन कोणाला करायची अशी उमेद नाहीये.
शेतकऱ्यांना मी हां हां
आम्हाला तेच आमचं सोयाबीन आहे, त्याचं तुम्ही सांगितलं तसं दोन एकरामध्ये पंच्याहत्तर हजाराचं होतं आणि चाळीस हजार रुपये खर्च येतोय, बरोबर आहे.
हां
आणि त्यात स्वतःची मजुरी जर पकडली काहीच उरत नाही.
आता माझी शेतकऱ्याला एक नम्र विनंती, तुम्ही सोयाबीन पेरू पेरू एका एकच पीक पेरू पेरू शेतकऱ्यांना आपल्या जमिनी खराब केल्या, त्याच्यामध्ये फेरपालट केल्याशिवाय, पर्याय धुंडल्याशिवाय जमिनी आपल्या चांगल्या होणार नाही.
हा हा हो हो बरोबर.
आणि सोयाबीन तुमचं आता वारंवार पेरल्यामुळं तुम्हाला उत्पादन भेटणार नाही.
हम्म हम्म हो
आता मक्याचं पीक आलं, मक्याचं पीक चाळीस क्विंटल हो राहिलं, बाजारभाव एकवीसशे रुपयाचा आहे.
हो हो
आज मक्यापासून आपल्याला चाळीस दुनी ऐंशी ऐंशी हजार मिळणार.
ऐंशी हजार. हो
सोयाबीनमधून किती मिळू राहिले, सहा पोते झाले तर सहा चूक चोवीस.
चोवीस.
मग सोयाबीनचं उत्पादन कमी मिळू राहिलं, मक्याचं उत्पादन जास्त मिळू राहिलं.
बरोबर
मग काहीतरी फेरपालट करा, पिकं बदला, जमिनीला सुधारावा.
बरोबर. हां हां हां
आता शेतकऱ्याच्या चुका म्हणजे काय झालं, शेतीमध्ये काय झालं, शेतीचे तुकडे झाले.
हां
आता लहान लहान तुकडे झाल्यामुळं दोन एकर अडीच एकर त्या शेतीवर ते सोयाबीन पेरून रुमाल टाकून हिंडत राहते.
हां
आता दोन एकर शेतामधून निघणाऱ्या निघणाऱ्या सोयाबीनवर गेले वर्षभर हिंडायचं म्हणल्यावर याचं कसं पुरण?
बरोबर.
तर त्यानं काय करायला पाहिजे, दोन एकर शेतीनं त्यानं जोडधंदा करायचा, काहीतरी दुसरा उद्योग करायचा, त्या दोन एकराच्या भरोश्यावर हिंडायचं या असं काहीतरी करावं लागेल.
हां हो हो दोन पैसे कसे येतील
सरकार दोन एकरावाल्याला काय देईल, कवरक देईल.
काही देत नाही. आता उलट बघितलं आपण की जास्त शेती असली तर लोक त्याला खूप किंमत देतात, पण ते उत्पन्न किती त्याचं बघत नाहीत.
हां हां हां
पण कमी शेतीवाला, आता तुमचे दोन एकरावाले तुम्ही, पण तुम्ही उत्पन्न किती घेताय?
हां
तुम्ही चाळीस आणि पन्नास पन्नास लाख रुपयापर्यंत जर उत्पन्नापर्यंत जात असाल तर तुम्ही पस्तीस आणि चाळीस एकरावाल्याला ओव्हरटेक करताय ना.
हां शेती जास्त असून बी काही फायदा नाही ना.
हा
शेती कमी असून तुम्ही टेक्नॉलॉजी काय वापरता.
बरोबर आहे.
हां, आता कंपनीमध्ये गेलं, ज्याला समजा हुशार आहे, जो शिकेल त्याला कंपनी घेईल, साधारण माणसाला घेते का?
हम्म. हो. नाही घेत.
तशी इथं साधारण माणसं शेती राहिली नाही, इथं टेक्नॉलॉजी लागते.
बरोबर आहे. तर तुम्हाला आता पहिले दिवस खूप खराब होते आपण बोलताना बघितलं, काय आठवतंय नेमकं पहिलं?
हां, आता पहिले मी काय केलं, एक छोटी गाडी घेतली होती, तिच्यावर सहा पोते टाकून मी असे हमालीचं काम केलं, पोते टाकून न्यायचे, भाडे करायचं, आणि इकडे बी ती ओली ती आपली बागायती करायची.
हां. हम्म. हम्म. हम्म.
आता आज माझ्याकडे या शेतीवर मी काय केलं, माझे दोन्ही मुलं शिकवले.
हम्म.
आज मी दोन एकराची वीस एकर करू शकलो असतो, पण माझा मुलगा मोठा बी एस सी ॲग्री करून मी एम एस सी केला, लहाना मुलगा बी एस सी ॲग्री केला.
बरोबर. हां. हां.
आता मोठा मुलगा माझा नोकरी नाही, लहाना मुलगा बी सुद्धा नोकरी होता, त्याचा राजीनामा देऊन मी त्याला घरी आणलं.
हां. हां. हो.
आणि आजच्या कंडिशनला माझ्याकडे फोर व्हीलर गाडी आहे,
हां.
घरी स्वतःचं घर आहे, शेतामध्ये घर आहे, माझ्या शेतामध्ये घरी घरामध्ये ए सी आहे, सोलर बसवलेलं आहे, मला काहीच आता अडचण काहीच नाही.
हां. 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 बरोबर.
तीन चार मोटरसायकली माझ्याकडं.
बरोबर. दहा आणि पंधरा आणि चाळीस एकरावाल्याच्या घरी पण सुद्धा त्या ठिकाणी एसी आपल्याला बघायला मिळत नाही, पण दोन एकरावाला शेतकरी आणि अशा पद्धतीनं जबरदस्त नियोजन करून एक चांगलं यशस्वी होऊ शकतो, याचं तुम्ही उदाहरण आहात.
आता मी जर हे करू शकतो शेतीवर तर तुम्ही शेतकरी करू शकता,
हं. बरोबर आहे.
पण तशी तुमची इच्छा पाहिजे.
बरोबर. तर हे होते प्रभाकर काकडेजी, यांनी आपल्याला त्यांचे अनुभव कथन केलेले आहेत. काही अजून तुम्हाला माहिती लागली तर त्यांच्या यूट्यूब चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, त्यांचा कॉन्टॅक्टमध्ये कॉन्टॅक्टसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. तर ते tomatoguru आहेत, ते तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करेल. आणि ट्वेंटी फोर बाय सेवन म्हणजे चोवीस तास, म्हणजे आपण काय म्हणतो शेतीला व्यवसाय म्हणतो, तो व्यवसाय ही चोवीस तासाची नोकरी असते आणि ती जर करायची असेल तर तुम्हाला चोवीस तास तिथं खपावं लागेल. दुपारा दहा बारा वाजेपर्यंत पारावर बसायचं, मग बाहेर झालं तर जनावरं पाणी पाजून डबल चार पाच वाजता जवळ पारावर बसायला यायचं. अशानं आपण कधीच फायद्यामध्ये येऊ शकत नसतो. सरकार कोणाचंच नाही, आपण सरकारला मायबाप म्हणतो, ते कर्मचाऱ्याचाही मायबाप आहे, ते उद्योगपतीचाही मायबाप आहे आणि ते शेतकऱ्याचाही मायबाप आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडनं अपेक्षा सोडून द्या, ते त्यांच्या ते मस्तवाल झालेले आहेत. त्यांच्याकडे अपेक्षा केल्यापेक्षा आपण आपल्या एका दाण्याचे हजार दाणे करतो आणि त्या हजार दाण्याची किंमत ठरवणं गरजेची आहे, बरोबर?
हम्म.
तर दोन एकरावाला सुद्धा किती सुखी राहू शकतो, चांगलं लाईफ जगू शकतो आणि चांगलं कमवू शकतो, याचं प्रमाण आणि उदाहरण म्हणजे prabhakar kakade काका आहेत. तुम्ही आम्हाला वेळ दिला, तुमच्या खूप खूप आभार, धन्यवाद. आणि तुम्ही इतक्या छान पद्धतीने शेती करताय त्यासाठी अभिनंदन आणि शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
हम्म.
धन्यवाद.